नमस्कार मित्रांनो, जे नाही व्हायला, सॉरी, जे व्हायचं तेच झालेलं आहे. शेवटी मोदी बाबा पुन्हा एकदा आपल्या देशाचे पंतप्रधान झालेले आहे आणि पंतप्रधान होण्यासाठी सर्वसामान्य जनतेला त्यांनी मोठ्या योजनांच्या घोषणा केल्या होत्या. 8 मोठ्या योजना आहेत ज्याची घोषणा मोदी सरकारकडून करण्यात आली होती आणि यानंतर NDA सरकार या सर्वसामान्य जनतेसाठी या योजनांवरती काम करणार आहेत. या 8 योजना कोणकोणत्या आहेत त्या आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्वात पहिली जी योजना आहे ती आहे PM Awas Yojana. मित्रांनो, या योजनेचा आता विस्तार केला जाणार आहे. सर्वसामान्य लोकांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या अगोदर 4 कोटी लोकांना आतापर्यंत पक्कं घर देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, PM आवास योजनेतून 1,40,000 रुपये घरकुल बांधण्यासाठी दिले जातात. मान्य आहे की 1,40,000 रुपयामध्ये घरकुल बांधून होत नाही, परंतु या ठिकाणी जनतेला थोडंफार ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. काही पैसे तुम्हाला स्वतःच्या खिशातून टाकावे लागेल, कारण सरकार तुम्हाला कुठपर्यंत मदत करणार आहे. बऱ्याच गोष्टी असतात, चष्मा असेल, कोट असेल, यासाठी खूप मोठे पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळं तुम्हाला ॲडजस्टमेंट करून बाकी घरकुलसाठी जी रक्कम आहे ती तुम्हाला स्वतः टाकावी लागेल. यानंतर जी पुढची जी योजना आहे ती आहे हर घर नल. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल बघा, जलजीवन मिशनचे पाईपलाईनचे कामं सुरू आहेत. सर्व गाव, शहर आणि कसब्यापर्यंत या ठिकाणी नळ योजना पोहोचवली जाणार आहे आणि सर्वांपर्यंत या योजनेतून स्वच्छ पिण्याचं पाणी या गव्हर्नमेंटकडून दिलं जाणार आहे. यानंतरची जी तिसरी योजना आहे ती आहे झुग्गी झोपडी में रहने वाले लोगों के लिए आहे. म्हणजे जे काही झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहे त्यांना या ठिकाणी घरकुल दिलं जाणार आहे आणि जो एरिया आहे, स्लम एरिया आहे, त्या ठिकाणी गरीब हटाव, नाही, सॉरी, सॉरी, गरिबी हटाव या मॉडेलचा या ठिकाणी विस्तार केला जाणार आहे. त्यानंतर चौथी जी महत्त्वाची योजना आहे ती आहे PM Ujjwala Yojana. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 10 कोटी लाभार्थ्यांना गॅसचं कनेक्शन देण्यात आलेलं आहे उज्ज्वला गॅस योजनेचं. मित्रांनो, या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याचा व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. वरती आय बटनवरती तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो, जे उज्ज्वला या गॅस योजनेमध्ये 100 रुपयात कनेक्शन दिलं जातं, फक्त कनेक्शन मिळाल्यानंतर जे काही गॅसच्या किमती आहेत त्या कमीच होतील किंवा वाढत राहतील याची कोणतीही गॅरंटी मोदी सरकारकडून देण्यात आलेली नाही. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 300 ते 350 रुपयाची सबसिडी मिळेल. इतर सर्वसामान्य लोकांना गॅस सबसिडी मिळेल याची कुठलीही गॅरंटी नाही, कारण ही मोदीची गॅरंटी आहे.
त्यानंतर चौथी नाही पाचवी आहे बरं का ताई, पाचवी जी योजना आहे ती आहे झिरो लाईट बिल. तुमचं लाईट बिल डायरेक्ट झिरो केलं जाणार आहे. झिरो म्हणजे कसं की तुम्ही यापूर्वी ऐकलं असेल की सूर्यघर योजना, तुमच्या घरावर डायरेक्ट सोलर लादलं नाही बसवलं जाईल. म्हणजे ज्या लोकांकडे यापूर्वी लाईट बिल आहे त्यांना सोलर बसवलं जाईल आणि त्यांच्या घरामध्ये लाईट बिलचं जे आहे ते लाईट बिल झिरो होईल. म्हणजे जर तुमच्याकडं पूर्वी लाईट नसेल, तुमच्या घरापर्यंत लाईटचं कनेक्शनच आलं नसेल तर अगोदर लाईटचं कनेक्शन घ्या आणि ते कनेक्शन घेऊन लाईट बिल घ्या, लाईट बिल भरा, त्यानंतर मग तुम्ही सौर ऊर्जेसाठी म्हणजे सोलर पॅनलसाठी अर्ज करा आणि मग तुम्हाला सोलर मिळेल आणि मग तुमचं लाईट बिल झिरो होईल. अशी ही योजना आहे. आवडली असेल तर लाईक करा. <clears throat> सहावी आणि महत्त्वाची जी योजना आहे ती आहे 5 वर्षापर्यंत फुकट राशन. 80 करोड लोकांना या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की 2020 पासून आम्ही मोफत राशन देतोय आणि ही मोफत राशनची जी योजना आहे ती यापुढे देखील चालू राहील. फुकट अन्नधान्य, साखर, तेल, गहू, तांदूळ या ज्या काही गोष्टी आहेत राशनधारकांना दिल्या जातात आणि वेळोवेळी आनंदाचा शिधा देखील तुम्हाला दिला जाईल. यानंतर जी पुढची सातवी योजना आहे ती आहे गरीब की थाली को सुरक्षित करेंगे. म्हणजे या ठिकाणी जे काही खाद्यतेल, सब्ज्या यांचं जे उत्पन्न आहे ते वाढवलं जाईल आणि या ठिकाणी लोकांच्या सर्व लोकांपर्यंत अन्न पुरवलं जाईल असं यांचं म्हणणं आहे. आणि शेवटची आठवी जी महत्त्वाची योजना आहे ती आहे निशुल्क आणि गुणवत्तापूर्ण स्वास्थ्य सुविधा आहे. म्हणजे 5 लाख रुपयापर्यंतचा जो मोफत उपचार आहे आयुष्मान भारत योजना ही यापुढं कंटिन्यू केली जाईल आणि तुम्ही आयुष्मान भारत योजनेचं कार्ड काढू शकता. त्याचा देखील व्हिडिओ मी I बटनवरती देऊन टाकेल, तिथून तो व्हिडिओ पाहून घ्या आयुष्मान भारत योजनेचं कार्ड कसं काढायचं. आणि मित्रांनो, ज्यांना आपला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.